नमस्कार, मी किरण ठाकूर, ज्योतिष्य आणि वास्तुतज्ञ. आपल्या सगळ्यांना माहिती आहे माझ्या हातामध्ये काय आहे. आज याविषयी मी आपल्या सर्वांसोबत बोलणार आहे. दिवाळी येणार आहे, आता नवरात्र सुरू आहे. खूप जण मला लगातार विचारत आहे की ताई, मागच्या वर्षी सुद्धा आम्ही तुमच्याकडनं कुबेर पोटली आणि कुबेर भगवान घेतले होते, तर यावर्षी आम्हाला मिळेल का? आजच्या व्हिडिओमध्ये कुबेर भगवान यांच्याविषयी मी बोलणार आहे. कुबेर भगवान धनाचे देवता असं म्हणतात ना, तुमच्या घरामध्ये लक्ष्मी जरी येते पण ते धनाचे संरक्षण करणं आणि त्या धनाला स्थिर ठेवणं हे कुबेर भगवान करत असतात आणि कुबेर भगवानांना धनाचा राजा म्हटला गेलेला आहे. मग यावर्षी धनतेरसला, दिवाळीला आपल्याला मॅजिक कुबेर पोटली विषयी मी सांगणार आहे. बघा, मी नेहमी लगातार सांगत असते की आपण कोणतीही रेमेडी करत आहे या तुम्ही माझ्याकडनं यंत्र घेता, अपॉइंटमेंट घेता, तर तुम्ही सुद्धा तेवढे पॉझिटिव्ह पाहिजे. जेव्हा मी तुम्हाला सिद्धीकरण देते तर तुमच्या हिलिंग पॉवर पण तशाच असायला पाहिजे. मग कुबेर पोटली आपल्या सगळ्यांना पाहिजे तर या कुबेर पोटलीमुळे होणार काय आहे? बघा, आपण जेव्हा कुबेर पोटली धनतेरसला म्हणा या दिवाळीला पूजेमध्ये ठेवतो तर याच्यामध्ये काही रेमेडी असतात. कुबेर भगवानांचा कॉईन असतो. असं म्हणतात की कुबेर पोटली जेव्हा तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये धनामध्ये ठेवता तर धनाचं संरक्षण होतं आणि ते डबल होतं. पण प्लस यासोबत आपले कर्मकांड सुद्धा चांगले पाहिजे. नाही तर तुम्ही करत आहे, तुमची वाणी चांगली नाही तर कुबेर भगवान काय, लक्ष्मी सुद्धा तुमच्याकडे पाठ दाखवेल. ही कुबेर पोटली अष्टमीला मी सिद्ध करणार आहे. आता ज्यांना कुबेर पोटली पाहिजे त्यांनी आपल्या swami realization चॅनलला, नंबर आहे आपल्या चॅनलला, व्हॉट्सअप करायचं. खूप जण कॉल करतात, मला शक्य नसतं. आता काही जणांचे प्रश्न होते की मागच्या वर्षी खूप सुंदर असे मातीचे कुबेर भगवान आहेत, हे चांदीचे खूप जण घेतात पण खूप महाग असतं, 15 ते 20 हजाराच्या वर जातं. या 6-7 हजारवाले सुद्धा चांदीचे माझ्याकडे कुबेर भगवान आहे, पण काही ताई नाही घेऊ शकत. मग तुम्हाला जर कुबेर किट पाहिजे असेल, यासोबत हे सुंदर कुबेर भगवान मिळतील आणि कुबेर पोटली मिळेल आपल्याला. पण बघा, तुम्हाला जर वाटतं की मला कुबेर पोटलीच घ्यायची आहे तर तुम्ही ते पण घेऊ शकता, पण दोन्ही जरी पाहिजे असेल तर हे सुद्धा तुम्हाला मिळतील. जर तुम्हाला वाटते मला फक्त कुबेर भगवान पण पाहिजे, ते पण तुम्हाला मी अवेलेबल करून देईन. यासोबत माझी सिद्धी असतं. खूप जण विचारतात कसं देता तुम्ही काय, माझी सिद्धी माझी हिलिंग पॉवर असतं, कारण तुमचं चांगलं होईल तेव्हाच माझं चांगलं होईल ना. जेवढं होईल तेवढं तुम्ही खूप लवकर ऑर्डर देण्याचा प्रयत्न करा. खूप जणांचं काय होतं, मग दिवाळीच्या 8 दिवस आधी देतात, ॲड्रेस खूप दूरचा असतो तर त्याच्यामुळे मिळत नाही. जर तुम्हाला असं वाटतं की धनाचे देवता ही मॅजिक कुबेर पोटली पाहिजे असेल तर तुम्ही आत्ताच ऑर्डर द्या, कारण मी अष्टमीला सिद्ध करणार आहे, नंतर वेळेवरती मी ऑर्डर घेणार नाही. कुबेर किट सुद्धा घ्या आणि तुम्ही बघा रिझल्ट. आता कुबेर पोटलीचं आपण काय करणार आहे, कुबेर पोटली आपण धनतेरसपासनं तर दिवाळीच्या रात्रीपर्यंत म्हणजे 3 दिवस आपल्याला आपल्या पूजेमध्ये ठेवायची. मी सिद्ध करून दिल्यानंतरही तुम्ही याच्यामध्ये कापूर पण टाकायचा. कापूरनी काही रेमेडी असतात त्यांना भोंडे लागत नाही. याच्यात 8 प्रकारच्या सामग्री आहेत, मी त्या सांगणार नाहीये तुम्हाला व्हिडिओमध्ये, ओके. आणि चांदीचा एक कॉईन राहील यामध्ये.
त्यानंतर हे कुबेर भगवान यांची धनतेरसच्या दिवशी तुम्हाला स्थापना करायची आहे. एक बाऊल घ्यायचा आहे, मातीचे बाऊल मिळतात ना, त्याला काय करायचं, वरनं गोल्डन कलरचा कलर देऊन द्यायचा. त्या बाऊलामध्ये धने भरायचे आपले धनतेरसच्या दिवशी आणि 1 रुपयाचं नाणं, चांदीचा कॉईन असेल तर तो टाकायचा, त्यावरती यांना बसवायचं. तसंच्या तसंच ते 3 दिवस राहू द्यायचं. त्यानंतर तुमचं लक्ष्मीपूजन वगैरे झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्ही ही पोटली खूप चांगल्या हिलिंग पॉवरनं ओम कुबेराय नमः, ओम धनदेवताय नमः असं म्हणत तुमच्या तिजोरीमध्ये ठेवा. दर महिन्याच्या पौर्णिमेला तुम्ही परत यांना सिद्ध कसं करायचं, स्फटिकची माळ घ्यायची आणि मंत्र जप करायचा कुबेर भगवानांचा जो तुम्हाला येतो. दर महिन्याला रिन्यू करायचं. मोबाईलला कसं चार्जिंग करावं लागतं तसं ह्या रेमेडी असतात. आणि हे कुबेर भगवान तुम्ही तुमच्या ऑफिस टेबलवर ठेवू शकता, तुमच्या देवघरामध्ये असे ठेवायचं, यांचं मुख उत्तरेकडे आलं पाहिजे. या प्रकारे तुम्हाला मी कुबेर पोटली देईल. ज्यांना पाहिजे त्यांनी आजच ऑर्डर करा. धन्यवाद.